मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा आणि येणाऱ्या नवीन नवीन जागांचे अपडेट रेग्युलर मिळवा.
या आता परत खर्च केले मी जवळजवळ 10 लाख रुपये खर्च केले, पूर्ण बनवलं आहे करून ते थोडंसं
नाही, आता काय माहिती ही व्हिडिओ का माहिती आहे, हे एवढं डेव्हलप केलेलं बाहेरून फोटोमध्ये सर्व दाखवलं नाही त्या.
हां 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 अरे मध्ये भरपूर मस्त केलं मी पुन्हा RCC बघला पाहिजे ना.
हां, तेच. किती स्क्वेअर फूट आहे ते पण सांगा मला जरा.
जवळ 1100-1200 किलोमीटर आहे. एक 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 गुंठेमध्ये घर बांधलं मी.
अच्छा. फूट वगैरे विचारते बोललं तर मला एवढं काय माहीत नाही आहे.
वर खाली आहे ना की वरती तुम्ही फक्त कोणा उतरलं आहे, लाद्या टाकल्या सर्व वरती आहे.
अच्छा.
फक्त भिंत करते ना डबल होऊन जाणार. बोरिंग आहे, बोरिंग आहे.
इथे काय बोरिंग कुठे आहे?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हा इथे पॅनल, हा पॅनल ती बाहेर पडते केळीजवळ आणि 12 महिने पाणी.
अच्छा,
ते नारळ काय नारळ तिथे बघा, नारळ भरपूर आहे तिकडे.
नाही ते फोटोमध्ये आहे आपल्याकडे सर्व.
नाही ते आता आलेलं आहे नारळ दाखवतो. नाही वरती पण घ्या, वरती पण घ्या.
ठीक आहे.
वरती कसं बनवलं बघा, वरती पण तिथे वॉशिंग मशीन ठेवले आहे. तिथे एक बाथरूम आहे आतमध्ये, बाहेर एक.
ते असू दे.
इथं घेतलं ते बाहेर आहे.
हो, हे सर्व घेतलं आहे.
पूर्ण डिझाईन बिझाईन बसवलेलं आहे.
आता येणार कधी तुम्ही परत?
मी आता आहे इथे इंग्लिश पण आहे, बाहेर पण आहे, एक बाहेर पण आहे.
दोन बेडरूम आहेत काय?
हां, पूर्ण टायल्स लावून पूर्ण हे बनवलं आहे वरचं मानाचं.
हो, नाही बघितलं ते. सर्व कसं केलं आहे.
हे आता हे केलं म्हणा, वरती वरती आहे.
सिलिंग वगैरे पॉवरफुल मारले.
हां,
सिलिंग वगैरे बोलू जबरदस्त मारले आहेत.
सांगतो हे हे पण पुढे ग्रॅनाइट बसवले, परत तोडून पूर्ण पूर्ण ग्रॅनाइट बसवले, स्टील असं बसवलं सर्व.
अच्छा, स्टील बसवलं बरोबर.
हे पण स्लायडिंग मी सर्व चेंज केलं मी, हे नवीन सर्व बसवलं सर्व.
स्टील बघितलं का नाही मी?
हां तर हां, मी सांगतो काय काय ना, वरती आहे, वरती फोटो नाही, कंपाऊंड बघा ना किती भरणी बिरणी सर्व केलेलं आहे ते.
हे एवढं कोण नाही करत आपल्याकडे. तर ते बोलतात की हां, आतमध्ये फक्त व्हिडिओ पाठवा बोलले आतले.
किती घेतलं सगळं सर.
इकडे पण काहीतरी होतंय नवीन.
हे दुकान काय शिंदे, हे प्रत्येक प्लॉट आहे, 5.5 5.5 गुंठे असं. हे नवीन टाकी मी इथून आणली, पूर्ण बसले का हे लाद्या बिद्या सर्व, झोपळा आहे आणि झोपा ठेवलेला आहे, हे सगळं बसवलं आहे मी कम्प्लीट.
हम्म.
हे बघा, हे कॉलम उतरलं आहे, फक्त भिंत कधी ना की झालं आहे, रूम झालं पूर्ण.
हम्म. अच्छा.